The first and the very first, I should appreciate one thing ki that Aurangabad Sambhajinagar is getting and such a candidate and such a talented candidate, and we really appreciate from all these points of view that such a talented and from the medical field also and from the social point of view also. तर पहिला प्रश्न हा आहे की तुमच्या मनात हे जो प्रश्न आलाय की मला असं कॅन्डिडेट म्हणून उभा राहायचा, तर तो कसा आला आणि तो प्रवास कसा झाला आणि फॉर्म भरण्याचा तो कसा झाला?
माझं स्वप्न होतं की यावर्षी जो काही कॅन्डिडेट असेल तो चांगला असेल आणि त्या चांगल्या कॅन्डिडेटला आपण मदत करूया, जो विकासाची गाडी, ज्याला मेंबर ऑफ पार्लिमेंट काय म्हणतात आणि पार्लिमेंटमध्ये काय प्रश्न विचारावे लागतात, खासदारांचे कोणते कामं असतात आणि ते कामं कशी करून घ्यायचे, अशा करणाऱ्या व्यक्तीला यावेळेस आपण मदत करायची इच्छा होती. कारण की आम्ही सुद्धा एक मतदाता आहे. आपण मतदाता म्हणून फक्त विचार करतो आणि काहीतरी चांगलं घडेल आणि त्यामुळे आपण विचार करत असतो आणि जे काही अवेलेबल कॅन्डिडेट आहे त्यातून आपण चांगला असेल तर वोटिंगला जातो आणि त्या वोटिंगला सुद्धा आपण जात नाही. पण यावेळेस जेव्हा कॅन्डिडेटचं सिलेक्शन झालं तर त्यावेळेस कुठेतरी मी एक मतदाता म्हणून मला राग आला की पक्षाने स्वतःचा विचार केला असेल, लोकांचा जनतेचा विचार कुठेतरी कमी झाला असेल, त्यांच्या काही अडचणी असेल. हा राग फक्त माझ्या स्वतःवर होता की आपण फक्त बोलण्यापेक्षा काहीतरी करायला पाहिजे आणि लोकांना एक पर्याय द्यायला पाहिजे, जेणेकरून वोटिंग पर्सेंटेज वाढेल आणि विकासासाठी वाढेल, ह्या उद्देशाने मी पुढे आलो.
आता जसं सर एक लहान मुलाचा जो रिपोर्ट कार्ड असतो, तर आता सर्व जे जे मागचे जे कॅन्डिडेट्स आहे आणि त्यांचा एक काही ना काही रिपोर्ट कार्ड आहे, काही नाही पक्षाशी जुळलेले आहे ते आहे. आता तुम्ही तुमच्या मते ज्या aurangabad आणि sambhajinagarचे जे प्रॉब्लेम्स आहे आणि त्या रिपोर्ट कार्ड प्रमाणे तुम्ही तुमचा रिपोर्ट कार्ड आणि जास्तीत जास्त मार्क कसे मिळवतील आणि मतदान कसं जास्त मिळवतील, तो प्लॅन कसा आहे तुमचा?
मला सर्वांना माहितीच आहे की एक अभ्यासू व्यक्तिमत्व, आम्हाला एक पुस्तक वाचण्यासाठी फक्त 3 तास लागतात, त्यामुळे प्रश्न करण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. या शहराचे सिंपल प्रश्न आहे, काही विकास झालाच नाही आहे, म्हणजे खूप स्लो आहे. आणि त्यासाठी जे काही बेसिक, मला सांगा, इथे आपल्याला पाणी प्यायला नाही हो, पाणी 70 वर्ष झाले पाणी प्यायला नाही. माझ्या माता भगिनी जेव्हा ह्या शहरात फिरतात त्यांना साधी लॅट्रिन नाहीये, कुठे बसणार मला सांगा.
साधी महिलांसाठी बस नाहीये, महिलांची सुरक्षा नाहीये, महिलांसाठी जो छोटे छोटे उद्योग असतात घरी बसून ते नाहीये, परत जर त्यांनी काही तयार केलं तर ते सेल करण्यासाठी त्याची सुविधा नाहीये. आणि सर्वात महत्वाचं म्हटलं तर महिला विचार करतात आपल्या भविष्याचा मुलाचा, आपल्या भविष्याचा छोट्या बाळाचा, याचं भविष्य कसं असेल. याच्या भविष्यासाठी आपल्याकडे जे काही मनपाच्या शाळा आहे किंवा गावाकडे, जसं मी जिल्हा परिषदचा विद्यार्थी आहे, आज गावाकडच्या शाळांची परिस्थिती फार खालावून गेली. सगळीकडे फक्त रोड चांगले होत चालले, अरे पण शाळेचं काय? तर ही मानसिकता आपल्याला बदलावं लागेल. आणि सर्वात विकासाचे मुद्दे सगळेच आहे. विकास हा काय टॅप टॅप आपण सांगायचाही सांगू शकतो, परंतु जर आपल्या घरातला मुखिया जर चोर असेल, आपल्या रस्त्यावर सुद्धा आपण आपला नागरिक सुद्धा कोंड्या चोराला तयार होतो. म्हणून आपल्या शहरातला जो मुखिया आहे तो प्रामाणिक पाहिजे, तो कोणत्याही प्रकारची टक्केवारी किंवा चोरी न करायला पाहिजे. म्हणजे आपली शहराची मानसिकता बदलेल आणि ही विकासाच्या गंगेवर जाईल.
तर sambhajinagar aurangabad चा जो ग्रामीण वर्ग आहे सर, तर आमचे सर्व जी टीम होती मागच्या एक महिन्यापासून आम्ही ग्रामीण भागात फिरलोय आणि ग्रामीण भागातला जो पाण्याचा जो प्रश्न आहे आणि शेतीमालाला जो भाव आहे याबद्दल तुमची काय प्लॅनिंग आहे सर आणि कसं तुम्ही त्याला टॅकल करणार आहात?
मी स्वतः एक शेतकऱ्याचा मुलगा आहे. मी स्वतः पाणी भरलेलं आहे, रात्री पाणी भरलेलं आहे, नांगर हाकलेले आहे, सर्व प्रश्न मला माहिती आहे, बंधाऱ्याचे प्रश्न मला माहिती आहे. अहो गावाकडे रात्री म्हणजे फक्त लाईन असते, थ्री फेज लाईन, म्हणजे आपला शेतकरी रात्री जातो, साप विंचू चावतात आणि घटना घडतात. म्हणजे पाणी असेल तर लाईट रात्री असते. आणि आता तर पाणी सुद्धा जसं तुम्ही विचार केला, vaijapur मध्ये दहेगाव प्रकल्प आहे, त्या ठिकाणी जी जायकवाडीमधून जो काही प्रकल्प होता किंवा टाकळी प्रकल्प होता तर तो त्या विचारच करत नाहीये. पाण्याचा विचार फक्त आदरणीय रायबाई साहेब होते, त्यांनी कन्नडमध्ये काही विचार केला, पण जे विजनरी दूरदृष्टी लोक इथं नंतर आलेच नाही, स्वार्थी लोक इथं आले आणि त्यामुळे कुठेतरी पुढे पाण्याचा प्रश्न प्रलंबित राहिला. मी आता मागच्या 2 वर्षामध्ये जवळपास आणि मागच्या 3 महिन्यामध्ये 472 गावात फिरलो. एका गावामध्ये आम्ही जेव्हा गेलो तेव्हा आम्हाला काही देऊ नका, तुमच्या गाडीतलं पाणी आम्हाला प्यायला द्या. ही जेव्हा भीषण अवस्था आहे, आपण पाणी देऊ शकत नाही, पण आपण गावागावामध्ये बाटली पुरवण्याची सुविधाचा विचार करतो आहे, त्यावेळेस तळमळ होतं आणि त्यावेळेस मला वाटतं आपण काहीतरी करायला पाहिजे.
आणखी एक प्रश्न आहे सर जो महत्वाचा आहे आणि sambhajinagar जे इंडस्ट्रियल जो बेल्ट आहे सर, इंडस्ट्रियल बेल्ट विषयी तुमचं काय विजन आहे आणि मागचा जो आता काळ जो गेला त्यामध्ये इंडस्ट्रीज हे डाऊन का गेले आणि खाली का गेले?
तसं
तुम्हाला सांगतो, 1996 मध्ये जेव्हा मी शहरामध्ये आलो गावातून, तेव्हा हे शहर आपल्या एशियामध्ये फास्टेस्ट ग्रोईंग शहर म्हणून ओळखलं होतं. जर त्यावेळेस पासून जे काही आपले इथले मुखिया असेल त्यांनी फक्त जर गाडीला ब्रेक दाबले नसते तर वन बाय वन अशा इंडस्ट्री आल्या असत्या. इथे भरपूर अशा आपल्याला माहित आहे, महाराष्ट्रामध्ये हे 3 नंबरचं इंडस्ट्रियल गाव आहे. मुंबई, पुणे आणि नंतर आपलं आहे. किंबहुना आपण नागपूरच्याही पुढे आहोत. पण इथला जो ब्रेक काही आला का आमचं काय, ह्या प्रवृत्तीमुळे आणि इथं आल्यानंतर सुद्धा ज्या कंपन्या चालू आहे त्यांना सुद्धा काही ना काही कारणामुळे पावत्या फाडतात, काहीतरी ब्लॅकमेलिंग केलं जातं इंडस्ट्रीला. म्हणजे आम्ही दवाखाना असो की काही असो, हे ब्लॅकमेलिंगची सिस्टीम जे आहे, सुविधा पुरवा ना, सिंगल विंडो सुविधा पुरवा, त्यांना फॅसिलिटी द्या. आपल्याकडे इतकं मोठं DMIC MIDC आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो की हे नक्कीच एशियामधलं फास्टेस्ट ग्रोईंग सिटी व्हायला जास्त वेळ लागणार नाही आणि खूप कमी वेळेमध्ये इथला माझा जो युवक बांधव आहे, जसे मागच्या 10 वर्षामध्ये 1,80,000 माझा युवक बांधव इथे IIT, IIM, AIIMS अशा वेगवेगळ्या सुविधा नसल्यामुळे त्यांना पुणे, मुंबई, बँगलोर जाऊन ते तिथे स्थायिक झाले. त्यामुळे आपला रेव्हेन्यू हा बाहेर चाललाय. हुशार जर वर्ग बाहेर जात असेल आपला हा मराठवाडा कंगाल होत चाललाय आणि त्यामुळे उद्रेक व्हायला लागलाय. आणि जसे आपले आदरणीय जरांगे पाटील साहेब आहे, आमच्यासारख्या छोट्या छोट्या मी आहे, आम्हाला असं उद्रेक काय वाटतोय. त्यांनी उद्रेक केला आंदोलनामधून, मग मी उद्रेक करतो लोकशाहीमधून, तर प्रत्येकाला उद्रेक काय लागतोय. जेव्हा आपण गुलामीमध्ये दाबून ठेवतो तिथून एखाद्या उद्रेक होत असतो. आणि म्हणून म्हणतो ही लोकशाही आहे, लोकशाही मार्गानेच आपल्याला इथे का विकास केला तर ही उद्रेक आणि हा जो स्फोट आहे आणि गुन्हेगारी थांबेल.
सर, शेवटी जितके मतदाता आहे त्याबद्दल त्यांना तुमचं काय आव्हान आहे, तुमचं म्हणणं काय? बेसिक एक सामान्य जो मतदाता आहे,
हे सामान्य असामान्य नसतो, प्रत्येक जण एकच असतो. अंबानीजींचं सुद्धा एकच मत आहे आणि माझ्या गोरगरिबांचं सुद्धा एक मत आहे. त्यामुळे कोणीही 200, 500, हजारावर आपण स्वतः विकून जाऊ नये, एक दोन बाटलीवर विकून जाऊ नये. टेम्पररी रोजगार हमीमुळे आपण डायव्हर्ट होऊ नये. आपला मत हे भविष्याचं बघून द्यावे. आणि आपल्यामध्ये काही जे एसी मध्ये माझ्यासारखे बसणारे जे आहे उच्चभ्रू लोक, सगळ्यांना मी रिक्वेस्ट सांगतो की ही आपल्याला चान्स आहे, आपला एक चांगला व्यक्तिमत्व पुढे जाऊ शकतो आणि आपल्या भविष्य हे करू शकतो. तर सर्वांना सांगतो वोटिंग पर्सेंटेज वाढावं. आजपासून आपण 13 मे रोजी सोमवार येतोय, त्याचा आपण त्याला नोट करून ठेवावी. त्या दिवशी सगळे कामं बाजूला ठेवून एकच काम करायचं, आपण जायचं, आपल्या बरोबर कमीत कमी 5 लोकांना घेऊन जायचं आणि आपल्या घरामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये एक किंवा दोन जरी पुणे, मुंबई, हैदराबाद जिथे कुठे असेल त्याला फोन करून सांगायचं, बाबा आजपर्यंत तुम्ही शहरापासून गेला, तुम्ही फक्त लग्न वगैरे समारंभात येतात, पण हे आपला पर्व आहे, आपल्या सर्वांचं भविष्य आहे. आपल्या शहराचा जर बदल करायचा असेल तर पुणे, मुंबई, हैदराबादच्या सर्वांना सांगू इच्छितो की आपण आपापल्या गाड्या करून एक दिवस या आणि एक दिवस जसं तुम मुझे खून दो मैं तुझे आजादी दूंगा, जसं तुम मुझे वोट दो मैं आपको यहाँ विकास की गंगा लाने में मदद करूंगा. एक रुपये लेने की मेरी इच्छा नहीं है. जो भी मेरा पेमेंट आएगा यहाँ के जिला परिषद या तो मनपा के स्कूल को मैं दूंगा, पर मेरे यहाँ का भविष्य की जो कड़ी है, मेरी माता भगिनी की जो कड़ी है, वो भविष्य मेरा जाएगा. और यहाँ पर ये विकास की गंगा शुरू हो चुकी है, इसका पर्व शुरू हो चुका है. आप सभी को मेरा धन्यवाद.
विश्व प्रवास करून आपल्याला खूप खूप शुभेच्छा.